महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयांची कसून चौकशी. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आतापर्यंत 15 संशयितांची चौकशी झाली. इंदापूरमध्ये पुणे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन. सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची आंदोलकांची मागणी. खंडणीखोर वाल्मिक कराड देखील जीवाला घाबरून दिली 15 लाखांची खंडणी. शिवराज बांगरला कराडनं धनंजय मुंडे यांच्या जगमित्र कार्यालयातील गणेश उगलेकर 15 लाख दिले, दमाने यांचा आरोप. बंगार विरुद्ध FIR देखील दमाने यांनी केली पोस्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेत उद्धव ठाकरे यांच्यावर घेतले तोंडसुख. विरोधकांनी आम्हाला शाबासकी देऊ नये, तसेच बदनामी देखील करू नये. यावेळी त्यांनी एकही शेर म्हटला. गुणरत्न सदावर्ते यांच्या मेंदूतील पाण्याची पातळी कमी झाली. मनसे प्रवक्ते प्रकाश आंबेडकर यांनी सदावर्तेवर टीका केली. सदावर्ते यांनी राज ठाकरेवर केली होती अपशब्दामध्ये टीका. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. अपमान कधीही सहन केला जाणार नाही. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेत उत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. उदयनराजे यांनी केलेल्या वक्तव्यावरती विचार व्हावा. महापुरुषांबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या विरोधात कायदा करायला हवा, उदय सामंत यांचं वक्तव्य. सेन्सॉर बोर्डाकडून अपमानास्पद वागणूक दिल्याचा ढसाळ कुटुंबियांचा आरोप. कार्यालयात बोलवून धमकावल्याचं तसेच कोण आहेत नामदेव ढसाळ अशी विचारणा केल्याचाही ढसाळ कुटुंबियांचा आरोप. ढसाळ सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. हा फक्त ढसाळांचा नाही तर महाराष्ट्राचा अपमान आहे. सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी कोण आहेत नामदेव ढसाळ अशी विचारणा केल्यानंतर अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. मेट्रो 3ची 95% काम पूर्ण झालं असून जून 2025 पासून कफ परेड ते सिप पर्यंत भूमिगत मेट्रो सुरू होणार. विधानसभेत मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. मेट्रो टप्पा 2 ब डिसेंबर 2025 पर्यंत तर दुसरा टप्पा ऑक्टोबर 2026 पर्यंत पूर्ण होईल, मुख्यमंत्र्यांची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.